हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ ना खूप स्पेशल असणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आहे माझं हळदी कुंकू आणि इशूचं बोरन्हान. तर हे दोघं गोष्टी करण्यासाठी मी खूप एक्सायटेड होती. आधीपासूनच माझी इच्छा होती की यावेळेस मी बोरन्हान पण करणार आहे, हळदी कुंकू असं तसं. पण झालं काय ना की माझे जे आजोबा आहेत, मोठे आजोबा, त्यांची जरा तब्येत खराब होती. म्हणजे अगदीच त्यांचं वय पण 101 वर्ष झालेलं होतं आणि अगदी शेवटच्या स्टेजवर असल्यामुळे मला जावं लागणार होतं. तर मी ऐन वेळेसच तयारी केली की आता मला हळदी कुंकू करायचं आहे. मी विचार केला की गेली तर मग हळदी कुंकू राहण्यापेक्षा आपण घाईत का असेना आपण आज हळदी कुंकू उरकून टाकूया. आणि मी पटकन तयारी करायला घेतली. आणि त्याच्यासाठी बोरन्हानची जी तयारी असते ना, त्याच्यात खूप काही असतं, डेकोरेशनचं सामान, फुलं, माळ, फळं, काय जे जे लागतं ते सगळं. पण याच्यासाठी माझ्या मैत्रिणीने राजश्रीने मला खूप हेल्प केली. तिने मला या सगळ्या वस्तू आणून दिल्या. माझा वाण देखील तिनेच आणला आणि जे डेकोरेशनचं सामान होतं ते देखील तिनेच दिलं. त्याच्यामुळे मी पटकन हळदी कुंकू करायला घेतलं. तर आता माझी रांगोळी तुम्ही काढून बघितलेलीच आहे. तर मोबाईलच्या हेल्पने थोडंसं मी बघून रांगोळी काढली आणि आता मी मसाला दूध बनवते. करायचं अजून थोडंसं प्लॅनिंग होतं माझं, पण मला वेळ नव्हता. अगदी मी 1 वाजेला ठरवले की आज हळदी कुंकू करायचं आहे आणि मग मी शॉर्ट नोटीसमध्ये सगळ्या वस्तू जुळवजुळव केली आणि तयारी करायला घेतली. तर इकडे मी ड्रायफ्रूट कट करते आता. आणि हे मशीन, हे जे छोटं मशीन आहे ना, हे मी ऑनलाईन घेतले मिशोवरून. जर तुम्हाला हवं असेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही ते बघून घेऊ शकता. अगदी स्वस्त आहे आणि खूप यूजफुल आहे हा. बघा तुम्ही किती छान त्याचं हे झालेलं आहे ड्रायफ्रूटचं मिक्सचर. आणि मी दूध उकडून घेतलं आहे. आता त्यात मी हे ड्रायफ्रूट पावडर टाकते आणि त्यात मी फक्त एक दुधाचा मसाला जो आहे, चहाचा आहे ॲक्च्युली चहा दूध, तो मसाला मी टाकणार आहे. आणि हळदी कुंकू तर झालं, मी तिकडं गेली, माझ्या बाबांची ते अंत्ययात्रा वगैरे झाली. त्याच्यानंतर मी इकडं आली आणि मी व्हिडिओ अपलोड करायचं ठरवलं. एडिटिंग वगैरे देखील मी केली एका दिवसात, पण खरोखर मध्यंतरी असं काही घडलं ना की मी व्हिडिओ टाकू शकली नाही. ते सगळ्यांना माहिती की आपल्या महाराष्ट्रातील लाडके नेते जे आपल्या या जगात आता नाही राहिले आणि ती घटना ऐकून खरोखर माझी इच्छा नाही झाली की मी माझा व्हिडिओ अपलोड करू. आणि खरोखर खूप वाईट घटना, दुःखद घटना घडली आहे. कारण हे जे दुःख असतं ना, हे खरोखर त्याला खूप जास्त लागतं ज्याने ते भोगलेलं असतं. त्याच्यामुळे माझी खरंच इच्छा नाही झाली, म्हणून माझा हा व्हिडिओ मी एवढ्या उशिरा अपलोड करते. पण असो, नियती जे आपल्याला दाखवते ना, ते आपल्याला समोर भोगावंच लागतं, यात काही शंका नाही. तर इकडे बघू शकता, हे माझं वाण आहे. काचेची बरणी देणार आहे मी यावेळेस. आणि जे जे अवेलेबल होतं ना तेवढं मी डेकोरेशन केलं आहे, जास्त काही खर्च पण केला नाही आहे. आणि तयारी झालेली आहे, डेकोरेशन झालं आणि इकडे मीही देखील तयारी झाली.
हळदी
आणि इकडे झाले माझं पिल्लू देखील रेडी. त्याला ब्लॅक ड्रेस घातला, छान माळा वगैरे घातल्या आणि त्याला आठवेल असं हे ना त्याचं पहिलंच बोरन्हान आहे. याच्या आधी मी अगदी म्हणजे 1 वर्षाचा होता तेव्हा केलं होतं, पण तेव्हा त्याला काही कळत नव्हतं. आणि आता मध्यंतरी 2-3 वर्ष मी नाहीच केलं, म्हणजे पप्पांचं जाण्यामुळे मी या गोष्टी काहीच नाही केल्या. पण आता म्हटलं की तो 4 वर्षाचा कंप्लीट झाला आहे आणि परत पुढच्या वर्षी 5 वर्ष होतील तर तेव्हा करत नाही किंवा मोठाही होईल, म्हणून मी आता लास्ट इयर आहे की त्याला बोरन्हान करता येईल आणि करून घेतलं. तर आता इकडे मी ऑप्शन केलं, त्याची दीदी देखील त्याचं ऑप्शन करते. सुरुवातीला इशू ना कपडे वगैरे घालायला नाही म्हणत होता की मला नको, हे मी नाही करणार. पण मी त्याला सांगितले की आज ना तुझा बड्डे आहे, बड्डेसारखीच तुझी तयारी करायला लागणार आहे, परत तुला सगळेजण येतील, ऑप्शन करतील आणि मग तुला छान तयारी करतील. तेव्हा त्याला वाटलं की आज बड्डे म्हटलं म्हणजे काहीतरी स्पेशल आहे, तर त्या हिशोबाने त्याने तयारी केली. सगळ्या मुलांना ना बघून की माझ्यासाठी कोणीतरी येणार आहे, मला ते सगळं चेअरअप करतील, मला काहीतरी आनंदाने हे करतील, स्पेशल ट्रीटमेंट भेटेल, याच्याने ते खूप एक्सायटेड होतात, आनंदित होतात. तसंच त्याचं नंतरही झालं, तो खूप आनंदित झाला, अगदी खेळला, रमला वगैरे. तर कसं असतं ना, आपण धावपळीच्या जीवनात म्हणजे आपण या गोष्टीसाठी वेळ देत नाही, पण काही का असेना, मल्टीमीडियामुळे असो, आपण या लोकांच्या देखाव्यासाठी का असेना, आपण मुलांसाठी या गोष्टी करतो, तर त्याचा तो वेगळा आनंद त्यांना भेटतो. तर मलाही वाटतं की तुम्हीही करून घ्या शक्य असेल तर. आणि आता इकडे मुलांनी मस्ती सुरू केलेली आहे ती बोरनांसाठी, की आता मी चॉकलेट उचलेल किंवा हे ते, त्यांची प्लॅनिंग वेगळीच होती. नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना 5 जणांनी मिळून इशूला बोरन्हान घातलं आणि राहिली होती मावशी त्याची राजश्री, तर ती परत आल्यानंतर मग परत तिने बोरन्हान घातलं. तर असं म्हणजे खूप मैत्रिणी अगदी जीवाभावाच्या, खूप मदतीला येणाऱ्या, तर ह्यांच्यामुळे ना कार्यक्रम अगदी खूप छान झाला. अगदी वेळात वेळ काढून राजश्री तर लांबून आलेली होती. तर मला खूप म्हणजे खूप सपोर्ट झालेला आहे. आणि अशा जीवाभावाच्या मैत्रिणी जेव्हा भेटतात ना, तेव्हा इच्छा होती की आपण कार्यक्रम करूया, त्यांना बोलून भेटूया, जरा बोलणं होतं, म्हणून मी आवर्जून त्यांच्यासाठी केला, कारण ते देखील मला बोलवतात आणि त्यांच्या ह्याच्यात ग्रुपमध्ये मिक्स करून घेतात. तर यामुळे का असेना आपण महिलांना एकत्र येऊन आनंद घ्यायला मिळतो, गाठीभेटी होतात. पहिल्या महिला बिचाऱ्या त्यांनी आयुष्य कसं घातलंय ते बघूनच वाईट वाटतं, की फक्त काम आणि ते त्यांना कुठल्याच गोष्टीचं कोणी क्रेडिट देत नव्हतं, काही त्यांना ॲप्रिशिएशन नसायचं. पण आताच्या महिलांना या खरोखर खंबीर आणि एक स्ट्रॉंग आहेत. आमच्यासाठी का नाही? आम्ही स्वतःसाठी जगू, स्वतःसाठी वेळ काढू, स्वतःसाठी ज्या गोष्टीने आम्हाला आनंद भेटत असेल ते आम्ही करू. आणि काही का असेल ना, त्यांनी त्यांचं लाईफ आहे ना इम्प्रूव्ह करून घेतले, सुधरवून घेतले की नाही आम्हाला आमच्या लाईफ जगायची आहे, आम्हाला स्वतःला वेळ द्यायचा आहे. ज्या महिलांची एकमेकांनी ग्रुप बनवणं, बाहेर जाणं, फिरणं आणि फोटोशूट करणं, रील्स असो, यूट्यूब असो, त्यामुळे का असेना महिलांनी स्वतःला स्वतः आयुष्य जगण्यासाठी एक मार्ग शोधलेला आहे असं मला तरी वाटतं.
आणि माझंही असंच म्हणणं आहे की आयुष्य जर एकदाच भेटतं ना, तर आपण आपल्या त्या आयुष्याचा उपयोग आपल्यासाठी देखील करायचा आहे. इतरांसाठी तुम्ही कितीही करता, कितीही झिजता, त्यांना कितीही खुश करायचा प्रयत्न करतात, पण समोरचे लोक किंवा घरातले इतर व्यक्ती जे कधीही खुश होत नसतील ना, तर त्यांना थोडं त्यांच्या विचारापासून बाजूला काढा. आपल्या स्वतःच्या इच्छांना, आपल्या आवडत्या गोष्टींना, आपल्या स्वतःला महत्त्व द्या. आणि आपण आपल्या आयुष्यात बिझी आहोत, कोणाचं मन दुखवत नाही आहे, कोणाला स्वतःहून त्रास देत नाही आहे. आपल्या मर्यादा आपल्याला माहिती आहेत, आपण आपले कर्तव्य करतो आहे, आपण आपल्या परिवाराला वेळ देतो आहे. एवढं जर आपण करत असाल तर आपण आपल्या जागेवर अगदी परफेक्ट आहात. कोणाचं जास्त काही विचार करायची गरज नाही आहे. कारण लोकांचं असं असतं ना की म्हणजे चांगली गोष्ट जर कोणी करत असेल ना, त्याला असंच इझिली ते दुर्लक्ष करतात. पण कुठेतरी निगेटिव्ह काही घडत असेल ना, तर त्याच्यावर वेळेत वेळ काढून काहीतरी विशेष वक्तव्य करतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे दुर्लक्षच करायचं, आपण फक्त आपल्याकडे फोकस करायचा. आणि आयुष्यात जर काही करायचं असेल ना, तर सगळ्यात पहिले इतरांचा विचार सोडायचा की हा काय म्हणत असेल, तो काय म्हणत असेल, तो काही म्हणेल म्हणून आपण काही चेंज करणं हे योग्य नाही आहे. आपल्या आवडीनिवडी जपणं, त्याच्यातनं आनंद मिळवणं हा आपला हक्क आहे आणि ते आपल्या हक्काने आपण करून घ्यायचं आहे. तर खूप छान झालं हळदी कुंकू, बोरनानही खूप छान झालं आहे. मध्ये बऱ्याचशा मैत्रिणींचे फोटो घेतले गेले नाही, व्हिडिओ घेतला गेला नाही, कारण कोणी नव्हतं फोटो घ्यायला. आणि बऱ्याच जणांना घाई देखील होती, कारण खूप ठिकाणचे आमंत्रण होते हळदी कुंकूचे. तर खरंच एकंदरीत खूप छान कार्यक्रम झाला. आम्ही बोरनानही खूप छान केलं. नंतर आम्ही फॅमिली फोटो क्लिक्स केले, मी मुलांसोबत फोटो क्लिक्स केले. तर बघा, हा आनंद फक्त बोरनान आणि हळदी कुंकूमुळे मला भेटला. मी वेळात वेळ काढून स्वतः तयार झाली, मुलांनाही तयार केलं आणि हे अविस्मरणीय आनंदाचे क्षण जे मी ते जमा केलेले आहेत. तर प्रयत्न करा, प्रत्येकाला जसा वेळ भेटतो त्या हिशोबाने स्वतः आनंद मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धावपळीच्या युगात आपल्यालाच आपल्यासाठी वेळ काढायचा आहे. आपण स्वतः आनंदित राहायचं आहे, आपल्या परिवारात आनंद ठेवायचा आहे. कारण एक घरातली जी महिला असते ना, गृहिणी, ती जर आनंदित असेल ना, तर घरातले इतर व्यक्ती आणि पूर्ण परिवार हा सुखी असतो. तर स्वतःला इम्पॉर्टंट द्या, स्वतःच्या इच्छांना महत्त्व द्या आणि आनंदित राहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.